मी डॉक्टर संपदा मुंडे बोलते. एका बीड जिल्ह्यातल्या एका लहान गावात माझा जन्म झाला. लहानपणापासूनच समाजकार्य करण्याची मला खूप आवड होती. माझे आई वडील तसे शेतकरी होते. घरची परिस्थिती देखील बेताची होती, परंतु मला समाजकार्याची आवड होती. म्हणून मी बारावीनंतर नीट परी नीट परीक्षा देण्याचा विचार केला. नीट परीक्षा चांगल्या मार्काने पास देखील झाले आणि एका चांगल्या कॉलेजमध्ये एम बी बी एस झाले. एम बी बी एस झाल्यानंतर समाजकार्य करण्याची ओढ वाटू लागली, म्हणून शासनाच्या आरोग्य विभागात एक वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाले आणि माझी पोस्टिंग फलटण येथे झाली. सुरुवातीला कामाचा हुरूप होता. त्यावेळीस माझे मला बनकर कुटुंबियांनी राहण्यासाठी आश्रय दिला, म्हणजे मी तेथे भाड्याने राहत होते. बनकर कुटुंबाशी माझे अगदी घरातल्यासारखे संबंध निर्माण झाले. ती लोकं चांगली होती. सुरुवातीच्या कामाच्या ठिकाणी अन कामाचा अनुभव घेण्यात थोडे दिव हळूहळू दिवस जाऊ लागले. परिस्थितीशी मिळतेजुळते घेण्याचा मी खूप प्रयत्न केला, परंतु हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागलं, आरोग्य विभागात तेही सरकारी सरकारी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणे खूप अवघड आहे. कारण प्रत्येक वेळी प्रेशरमध्ये राहणं, दबावात राहणं, आप रिपोर्ट जे काही रिपोर्ट असतील, वैद्यकीय रिपोर्ट असतील, ते आप बरोबरच करावे की खोटे करावे हे आपण नाही ठरवायचं. हे येथील खासदार, खासदारांची पी ए आणि त्यांच्यासाठी काम करणारे पोलीस अधिकारी ठरवणार. मग मात्र माझ्या स्वाभिमानाला माझ्या ठेस पोचली. मी प्रत्येक वेळी या गोष्टीचा विरोध करू लागले. असं करत करत काही दिवस उलटून गेले, परंतु मी आता विरोध करून करून थकले होते. माझ्या विरोधातच फिट पोलीस स्टेशनला आता तक्रारी अर्ज जाऊ लागले, कारण मी पोलिसांच्या म्हणण्यानुसार काम करत नव्हते. कारण एखादा अनफिट रुग्ण जरी आला तरी त्याला मी फिट असल्याचं सर्टिफिकेट हे पोलिसांच्या म्हणण्यानुसार द्यावं असा त्यांचा आग्रह होता. परंतु एकदा एका हाय बी पी असणाऱ्या व्यक्तीचं मी फिट म्हणून सर्टिफिकेट कशी काय देऊ शकत होते? हे माझ्या कामाशी अप्रामाणिक राहणं वाटत होतं. माझ्या स्वाभिमानाला ठेच पोचवणारं वाटत होतं. माझ्या कर्तव्याच्या आड येत होतं. म्हणून मी असं करण्यास नकार दिला. तिथून माझ्या त्रासाला सुरुवात झाली. काही सरकारी खास काही अधिकारी, पोलीस अधिकारी, काही खासदारांची पी ए यांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. मी वेळोवेळी त्यांचा विरोध करत राहिले, परंतु मी एकटी सव्वीस वर्षाची संपदा त्यांना कुठेशी पुरे पडणार होते. काही वेळाने मला हा त्रास सहन होईसा असा झाला, तरीही मी लढत राहिले. पण माझ्या प्रामाशी मी प्रामा माझ्या कामाशी मी प्रामाणिक राहिले. मी त्यांच्या पेशंटचे फिट सर्टिफिकेट देत नाही म्हटल्यावर काही पोलीस अधिकारा अधिकाऱ्यांचा अहंकार दुखावला गेला, म्हणून माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल करण्यात आले. मलाही त्रास होत होता. मी देखील काही तक्रारी दा तक्रारी दाखल केल्या होत्या, परंतु मला न्याय मिळाला नाही. न्यायाच्या प्रतीक्षेत मी काही दिवस वाट पाहिली, परंतु मला न्याय मिळाला नाही.
शेवटी मला माझं मन नैराश्यामध्ये गेलं होतं. पुढे सगळा अंधार दिसत होता. काम करावं की सोडावं हे मला कळत नव्हते. मी आता या जगात नाही, परंतु माझ्या असताना देखील माझ्यावरती अन्याय झाला, मला न्याय मिळाला नाही आणि मी नसताना देखील माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जात आहेत. ही या महाराष्ट्राचं खरं रूप आज मला कळालं. माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून काही सरकारी नोकरांना, जे सरकारी नोक सरकारी काम करण्यासाठी त्यांना ठेवलं आहे, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. कारण ते काही ठराविक लोकांचे, ठराविक खासदारांचे खाजगी नोकर असल्यासारखे काम करत आहेत. परंतु मला न्याय मिळाला पाहिजे. आज जर मला न्याय मिळाला नाही तर या पोस्टवरती पुढे कोण येणारी मुलगी असेल तिचा तीही संपदा मुंडे म्हणूनच तिचा शेवट होईल. म्हणून आत्ता जर मी या महाराष्ट्र जनतेला एवढंच सांगू इच्छिते की आत्ता जर तुम्ही गप्प बसला, आत्ता जर मला न्याय मिळाला नाही तर हे असंच चालू राहील. अशा अनेक संपदा मुंडे तयार होतील. म्हणून मला न्याय मिळाला पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे की मला न्याय मिळाला पाहिजे. यासाठीच या महाराष्ट्रातील लोकांनी, या जनतेने लढत राहावं आणि या सरकारला गप्प बसू देऊ नये. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत या सरकारला गप्प बसू देऊ नका. तुमची संपदा मुंडे.